हॅलो स्टुडंट, तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलंच असेल आजचा जो टॉपिक आहे कोणत्याही संख्येचे टक्के कशा पद्धतीत काढणार आहोत विदिन काही सेकंदामध्ये. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया जास्त वेळ न घेता. तत्पूर्वी व्हिडिओ आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया आपण. तर इथं आज आपण वेगवेगळ्या पद्धतीमध्ये वेगवेगळ्या संख्येंची टक्केवारी कशा पद्धतीत काढायची ते पाहणार आहोत. इथं दोन एक्झाम्पल आहेत बघा. आता इथे दोनशे पहिलं उदाहरण आहे दोनशे पंचावन्नचे दहा टक्के, दोनशे पंचावन्नचे दहा टक्के कसे होतील. आता नॉर्मल पद्धत आपल्याला माहिती आहे. नॉर्मल पद्धतीमध्ये आपण कशा पद्धतीत करत असतो की दोनशे पंचावन्न भागिले दहा करत असतो गुणिले शंभर करत असतो, बरोबर आहे. आणि हे सर्व आपण सॉल्व करतो आणि त्याच्यानंतर आपल्याला काय येते की दोनशे पंचावन्नची काय येत असते टक्केवारी आपल्याला येत असते, ठीक आहे. पण आता ही विदिन काही सेकंदामध्ये कशा पद्धतीत सोडायची, खूप सोपी आहे बघा कशा पद्धती. आता आपल्याला किती टक्के काढायचे सांगितलेत, दहा टक्के काढायचे सांगितलेत, बरोबर आहे. आता दहा टक्के जर काढायचे आहेत, एक वर किती शून्य आहे तिथे, एक एक शून्य आहे ना. मग बघा आपण कशा पद्धतीत सोडवतो. हे झाले दोनशे पंचावन्न, ओके. हे दोनशे पंचावन्न आहे, किती झिरो आहे, एक झिरो आहे. आपल्याला दहा टक्के काढायचं, एक झिरो. काय करायचं नेहमी उजवीकडून म्हणजेच शेवटून लास्टकडून एक नंबर सोडव, एक नंबर सोडून म्हणजेच एक शून्य आहे, एक नंबर सोडून काय करायचं आहे, पॉईंट द्यायचा आहे. काय करायचं आहे, पॉईंट द्यायचा आहे. म्हणजेच हे झालं आपलं उत्तर. दोनशे पंचावन्नचे दहा टक्के किती होतील तर पंचवीस पॉईंट पाच एवढे होतील. तसंच इथं पण काय होणार आहे, आता हे काही सेकंदामध्ये उत्तर येईल लगेच. आपण काय सांगणार आहे तर एकशे पंचवीसचे दहा टक्के किती होणार आहेत, एक शून्य आहे, एक पॉईंट दिला, झालं हे उत्तर. आहे की नाही सोपं एकदम. काही सेकंद म्हणजे सेकंद पाप डोळ्याची पापणी लवपर्यंत आपण पापणी झपकेपर्यंत आपल्याला हे उत्तर येऊन जातं, बरोबर की नाही. पुढचे उदाहरण आहेत बघा. आता आपण पाहिलं दहा टक्के म्हणजे कोणत्याही संख्येचे दहा टक्के कशा पद्धतीत काढायचे ते आपण पाहिले. आता आपण पाहणार आहोत कोणत्याही संख्येचे एक टक्का कशा पद्धतीत काढायचा आहे. काय करायचं आहे, एक टक्का कशा पद्धतीत काढायचा आहे. पहा इथं एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला जर एक टक्का जर काढायची असेल कुठल्याही संख्येची तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायचं काय की शेवटी म्हणजे जर आता हे उदाहरण समजून सांगते तुम्हाला, समजा हा तीनशे पंचवीस आहे, ओके, तीनशे पंचवीस आहे तर एक टक्का जर आपल्याला काढायचा असेल तर नेहमी त्या संख्येच्या उजव्या साईडकडून म्हणजेच नंबरच्या शेवटी शेवटकडून काय करायचं आहे, दोन संख्या सोडून आपल्याला पॉईंट द्यायचा आहे. काय करायचं आहे, दोन संख्या सोडून पॉईंट द्यायचा आहे. म्हणजेच हे झालं आपलं उत्तर. हे नेहमीसाठी लक्षात ठेवा, हे नेहमीसाठी लक्षात ठेवा की कुठल्याही संख्येची जर आपल्याला एक टक्का काढायचा असेल तर आपल्याला त्या संख्येच्या शेवटकडून आपल्याला दोन संख्या सोडायच्यात, ह्या शेवटकडून दोन संख्या सोडायच्यात आणि पॉईंट द्यायचा. पहा किती सेकंदामध्ये, म्हणजे एक सेकंदही लागत नाही उत्तराला. त्याच प्रमाणामध्ये हे ह्या संख्येचं पण काय होणार आहे बघा, आता दोनशे पंधरा आहे, दोनशे पंधरा आहे, आपल्याला काढायचा एक टक्का, एक टक्का काढायचा आहे म्हणजेच काय करायचं आहे, शेवटकडून आपल्याला दोन संख्या सोडून द्यायचा आहे आणि पॉईंट द्यायचा आहे. आलं आपलं उत्तर. ओके, आता पुढचा पुढची संख्या किंवा पुढची टक्केवारी कशा पद्धतीत काढायची त्या अगोदर एक गोष्ट नक्की सांगू इच्छिते की ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतंय की गणित मला खूप सोपं जावं किंवा मला गणित आवडतंय पण मला येत नाही किंवा मी गणितामध्ये परफेक्ट व्हावं असं वाट वाटतंय, त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. या पुढचे एक्झाम्पल आहेत बघा, बघा उदाहरण आहेत. आता आपण या अगोदर पाहिलं आपण एक टक्का कसा काढायचा, अगोदर पाहिलं दहा टक्के, नंतर एक टक्का कशा पद्धतीत काढायचा आहे. आता बारा टक्के कशा पद्धतीत, म्हणजे ज्यावेळेला मोठी संख्या वाढत जाते त्यावेळेला टक्केवारी काढत असताना आपल्याला कशा पद्धतीत फास्ट म्हणजे विदिन काही सेकंदामध्ये आपण ते टक्केवारी कशा पद्धतीत काढू शकतो ते पाहता पाहणार आहोत. बघा आता बारा टक्के काढायचे. ज्यावेळेला मोठ्या संख्येची आपल्याला टक्केवारी काढायची असते त्यावेळेला सुरुवातीला आपल्याला काय करावं लागते, त्या संख्येची एक टक्का काढावा लागतो, मगच आपण काय करू शकतो, पुढची टक्केवारी काढू शकतो. मग आपल्याला आपण पाहिलेलं आहे एक टक्का कशा पद्धतीत काढतो आपण, हे आपल्याला या अगोदर पाहिलंय. म्हणजेच आधी सुरुवातीला आपण एक टक्का ह्या संख्येचा एक टक्का काढणार आहोत. आता एक टक्का पाचशे पंचावन्नचा किती होणार आहे आपल्याला माहिती आहे. शेवटकडून दोन संख्या सोडून आपण काय करत असतो, पॉईंट देत असतो. म्हणजेच ह्या दोन संख्या सोडून आपण पॉईंट दिला म्हणजे पाच पॉईंट पन्नास, ही झाली पाचशे पंचावन्नचा एक टक्का. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, बारा टक्के काढायचं आहे. मग बारा टक्के कशा पद्धतीत काढणार आहोत आपण, पाच पॉईंट पन्नास गुणिले बारा. ओके, आता बारा शून्य शून्य बारा पंचे साठ, साठला शून्य, हातचे आले सहा, बारा पंचे साठ आणि सहा म्हणजेच हे झाले सहासष्ट. किती आले, सहा हजार सहाशे आले. आता इथं पॉईंट आहे वरच्या संख्येमध्ये, म्हणजेच किती नंतर पॉईंट आहे, एक आणि दोन, दोन नंतर पॉईंट आहे, त्याच प्रमाणामध्ये आपण काय करणार आहोत, एक आणि दोन ह्या संख्येनंतर आपण पॉईंट देणार आहोत. हे झालं पाचशे पन्नासचे बारा टक्के किती आले? सहासष्ट. किती आले? सहासष्ट एवढे आले. पुढची प-, पॉईंटच्या नंतर काय आहे तर झिरो झिरो आहे, त्याला व्हॅल्यू नसते, म्हणजेच याचं उत्तर आलेलं आहे सहासष्ट. आलं लक्षात? त्याचप्रमाणे इकडं पण आपण काढू शकतो, खूप सोपं आहे. पहा, दोनशे चाळीसचे पंधरा टक्के. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, एक टक्का काढून घ्यायचा आहे, म्हणजेच दोनशे चाळीसचा एक टक्का, एक टक्का किती होतोय तर आपल्याला माहिती आहे किती, दोन, दोन घर सोडून दोन पॉईंट चाळीस हा झाला एक टक्का. ठीक आहे, म्हणजेच आता आपण काय करणार आहोत, आपल्याला काय करायचं आहे, पंधरा टक्के काढायचं आहे, म्हणजेच दोन पॉईंट चाळीस गुणिले किती येणार आहे, पंधरा. मग पंधरा शून्य शून्य, पंधरा चोक किती आले, पंधरा चोक साठ, साठला शून्य, हातचे आले सहा, पंधरा दोन्ही तीस, तीस आणि सहा छत्तीस. इथे सुद्धा किती नंतर पॉईंट येणार आहे तर वरच्या संख्येमध्ये दोन घरानंतर दोन संख्येनंतर पॉईंट आहे, म्हणजेच एक आणि दोन संख्येनंतर आपण पॉईंट देणार आहोत, म्हणजेच याचं उत्तर आलेलं आहे छत्तीस. ओके, त्यापुढचं उदाहरण बघूया. आता इथे काढायचं आपल्याला पंधरा टक्केचे, पंधराचे आठ टक्के काढायचे. पंधरा या संख्येचे आठ टक्के किती येईल तर आपल्याला माहिती आहे काय करायचं आहे, एक टक्का अगोदर काढून घ्यायचा आहे. एक टक्का आपण पंधराचा काढणार म्हणजेच दोन घरानंतर आपल्याला काय करायचं आहे, पॉईंट द्यायचा आहे. पण इथं काय आहे, दोन संख्या आधीच दिलेल्या आहेत, म्हणजेच आपण मनाने काय करणार आहोत, इथं मनाने एक शून्य घेणार आहोत आणि हे दोन संख्या त्याच्या पुढे लिहिणार आहोत, म्हणजेच पंधराचे एक टक्का किती झाले, शून्य पॉईंट पंधरा. ओके, म्हणजेच आता आपल्याला काय करायचं आहे, आठ टक्के काढायचं आहे. शून्य पॉईंट पंधरा गुणिले किती आले, किती टक्के काढायचे, आठ टक्के काढायचे. ओके, आठा पंचे चाळीसला शून्य, हातचे आले चार, आठ एक आठ आणि चार बारा, बाराशेला शून्य, सॉरी बाराला दोन, हातचा आला एक, आठ शून्य शून्य आणि हा झाला एक, म्हणजेच इथं आला एक. किती संख्येनंतर आपल्याला पॉईंट द्यायचा आहे खाली उतरला तर एक आणि दोन, दोन संख्येनंतर आपल्याला पॉईंट द्यायचा आहे, म्हणजेच इथं पॉईंट येतो एक पॉईंट वीस. याचं उत्तर आलं एक पॉईंट वीस एवढं याचं उत्तर आलेलं आहे. ओके, आता या संख्येचं या संख्येचं उत्तर मला तुमच्याकडून हवं आहे.
या संख्येचं उत्तर मला तुमच्याकडून आहे हवं आहे. सुरुवातीला काय करणार आहोत मी आत्ता सांगते. सुरुवातीला काय करणार आहोत आपण, छप्पनचे छप्पन पॉईंट पाच याची एक टक्का काढायची. मग एक टक्का कशा पद्धतीत काढणार आहोत आपल्याला माहिती आहे, दोन संख्येनंतर आपल्याला काय करायचं आहे, पॉईंट द्यायचा आहे. मग या ठिकाणी काय करणार आहोत तुम्ही, ह्या दोन संख्या पकडायच्या. लक्षात घ्या, ह्या दोन संख्या पकडायच्या तर म्हणजे छप्पनच्या पुढे आपल्याला पॉईंट द्यायचा आहे. हा पॉईंट विचारात न घेता छप्पनच्या पुढं पॉईंट द्यायचा आहे. मी फक्त संख्या काढून देते ही पॉईंटचं असल्यामुळं, म्हणजेच तुमची एक टक्का, याचा एक टक्का काढते, एक टक्का किती होईल, याच्या दोन संख्येनंतर पॉईंट द्यायचा आहे. म्हणजेच इथं मनाने आपल्याला शून्य घ्यावं लागेल, पॉईंट पाच सहा पाच हा झाला एक टक्का. किती झाला हा एक टक्का, म्हणजेच त्यावरून तुम्ही सहा टक्के काढू शकतात. मला कमेंट बॉक्समध्ये याचा आन्सर तुम्ही लिहून पाठवायचं आहे. ओके, यापुढचं उदाहरण पहा. आपण पाहिलं आता आठ टक्के कशा पद्धतीत काढायचं, पॉईंटची जर संख्या असेल तर ती पण कशा पद्धतीत आपण टक्केवारी काढू शकतो हेही आपण पाहिलेलं आहे. ओके, आता आपण पाहणार आहोत शेवटचा शेवटचं उदाहरण आहे हे. आता इथं दोन्ही संख्येमध्ये जर पॉईंट असेल तर आपण टक्केवारी कशा पद्धतीत काढू शकतो. ठीक आहे, इथेही तोच रूल आपण फॉलो करायचा आहे. काय रूल फॉलो करायचा आहे, सुरुवातीला आपल्याला संख्येचा एक टक्का काढायचा आहे. म्हणजेच एक टक्का जर आपण पाच पॉईंट पंच्याहत्तर म्हणजेच सात पाचचा जर आपण काढायचा म्हटलं तर कशा पद्धतीत होणार आहे आपल्याला माहिती आहे. मी काय म्हटलं, दोन संख्या सोडून, आता हा पॉईंट गृहीत नाही धरायचा, पाच आहे बरोबर आहे, पाचच्या पुढे आपल्याला आणखी एक शून्य द्यावे लागेल आणि त्याच्यानंतर पॉईंट द्यावा लागेल. ओके, म्हणजेच आपला एक एक टक्का होतो. म्हणजेच कशा पद्धतीत होईल, शून्य पॉईंट शून्य पाच, ह्या पाचच्या पुढं काय झाले, दोन संख्या घेतल्यात, त्याच्यानंतर सात आणि पाच, हा झाला पाच पॉईंट पंच्याहत्तरचा टक्के. किती, एक टक्का. आता आपल्याला काय काढायचं आहे, एक पॉईंट दोनचा टक्के काढायचे. कशा पद्धतीत होईल मग, शून्य पॉईंट शून्य पाच सात पाच गुणिले एक पॉईंट दोन. ओके, आता या ठिकाणी ज्यावेळेला आपण गुणाकार करतो त्यावेळेला शून्य हा जो पॉईंट आहे तो गृहीत धरायचा नाही. आपण शू शेवटी ज्यावेळेला उत्तर येईल त्यावेळेला आपण याला गृहीत धरायचं आहे. आता इथं सुरुवातीला आपण काय करणार आहोत, बाराने काय करायचं आहे, डायरेक्ट आपण गुणाकार करायचा आहे. बारा पंचे साठ, साठला शून्य, हातचे आले सहा, सती बारी सती चौऱ्याऐंशी, बारी सती चौऱ्याऐंशी आणि सहा, चौऱ्याऐंशी आणि सहा किती झाले, नव्वद, नव्वदला शून्य, हातचे आले नऊ, बारा पंचे साठ, साठ आणि नऊ एकोणसत्तर, एकोणसत्तरला नवाचा आणि हातचे आले सहा, बारा शून्य शून्य आणि हा सहा जशाला तसा आणि यापुढं पण बारा शून्य शून्य, बारा शून्य शून्य. ओके, आता हे झालं आपलं उत्तर. आता आपल्याला काय करायचं आहे तर पॉईंट द्यायचा आहे. आता या ठिकाणी लक्ष द्या, खालीही पॉईंट आहे म्हणजे खालच्या संख्येला सुद्धा पॉईंट आहे, वरच्या संख्येला पण पॉईंट आहे. आपल्याला हा दोन्ही पण काउंट करायचा आहे. मग काउंट कसं करणार तुम्ही? एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच घरानंतर आपल्याला काय करायचं म्हणजे पाच संख्येनंतर आपल्याला पॉईंट द्यायचा आहे. इकडच्या साईडने आपण मोजणार आहोत एक, दोन, तीन, चार आणि पाच. हे झाले पाच आणि त्याच्यानंतर आपल्याला पॉईंट द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर पॉईंटच्या अगोदर आपण शून्य लिहित असतो, म्हणजेच याचं उत्तर झालं शून्य पॉईंट शून्य सहा नऊ शून्य शून्य. कळालं? तर आज आपण पूर्ण कशा पद्धतीमध्ये संख्येची टक्केवारी काढायची, वेगवेगळ्या संख्येची टक्केवारी कशा पद्धतीत काढायची ती आज आपण पाहिलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि विद्यार्थ्यांना शेअर करा. Thank you.